जय हरी माऊली, सर्वांना जय हरी. आज आषाढ एकादशी निमित्त स्वर्गवासी पुरुषोत्तम महाराज आघार यांच्या मार्गदर्शनाखाली वर्ष 19वे जाधव मंडप परिवार आणि छावणीवासियांतर्फे इथं 15 क्विंटल खिचडीचं वाटप करण्यात आलं. सकाळी 7 वाजेपासून तर दुपारी 12 वाजेपर्यंत आम्ही इथं खिचडी वाटप करण्यात आलं. हे आज ह्या ठिकाणी भाविकांची गर्दी वाढलेली आहे. आम्ही हीच 15 क्विंटल खिचडी मागच्या वर्षी 3 वाजेपर्यंत वाटत होतो, पण हीच 15 क्विंटल खिचडी आज दुपारी 12 वाजेला संपली. त्याचा मार्ग असा आहे की भाविक वाढलेले आहेत आणि इतकी संघ आतापर्यंत आम्ही ह्या रोडवरती इतके हरिभक्त माऊली आतापर्यंत कधी बघितले नाही. यावर्षी खूप जास्त जास्त गर्दी आहे. मी सर्व भाविकांच्या वतीने आणि सर्व शहरवासियांच्या वतीने सर्वांना आषाढ एकादशीच्या शुभेच्छा. जय हरी, जय हरी पांडुरंग.